नमस्कार. सीमा रमाला मुकादमांच्या घरी घेऊन आलेली असते, त्यामुळे मुकादमांच्या घरात खूपच गोंधळ माजलेला असतो. इरावती मात्र स्वतःचंच बोलणं खरं करायला तयार असते. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, बस करा इरावती आत्या, अहो किती दिवस किती दिवस तुम्ही असं वागणार आहात? इरावती आत्या, तुम्ही जरा तरी विचार करा, तुम्ही काय वागता या गोष्टीचा. मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाही आहेत. इरावती आत्या, तुम्ही जर का नीट वागलात तर बरं होईल, कारण तुम्ही कसं वागावं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, जाऊ देत ग, वंसना सवयच आहे दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये नाक खुपसायची. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, वहिनी उगाच काही बोलू नकोस, मला कोणाच्याही गोष्टीमध्ये नाक खुपसायची गरज नाही आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. मला एक गोष्ट मात्र नक्की कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सीमा अक्षयच्या जवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अक्षय अरे बाळा शहाणा हो, शहाणा असशील तर या मुलीचा डाव समजून घेशील. प्लीज बाळा असं काहीतरी करू नकोस की स्वतःचाच तू विश्वासघात करशील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई खरंच तुला असं वाटतं? तेव्हा लगेच रमा अक्षयच्या जवळ जाते. रमा अक्षयचा हात हातात घेते आणि स्वतःच्या पोटावरती ठेवते आणि रमा अक्षयला बोलते, खरंच तुम्हाला असं वाटतं का की मी असं काहीतरी वागेन? जरा तरी विचार करा ना तुम्ही. मुळात तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. खरं सांगायचं तर प्लीज समजून घ्या ना, तुम्हाला जाणवतंय की नाही जरा विचार करा. तेव्हा मात्र अक्षयला बाळाची चाहूल लागते. त्यावेळेला अक्षय खूपच खुश होतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, रमा. तेव्हा लगेच माही अक्षयकडे बघत राहते आणि अक्षयला म्हणते, अहो काय चाललंय तुमचं? अहो काही काय बोलताय तुम्ही, जरा विचार करा ना. अहो तुमची रमा तुमच्या समोर आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, माही अगं कितीही समजवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा त्याला आता कळून चुकलंय की त्याची खरी रमा कोण. माही तू कितीही प्रयत्न केलास ना तरी सुद्धा तू आता तोंडघशी आपटलेस आणि आता मात्र तू स्वतःला माफ करू शकतच नाहीस. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? मुळात तुम्ही असं का वागताय? का माझा संसार उद्ध्वस्त करताय? प्लीज असं काहीतरी करू नका ना.
तुमच्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अजिबात नाही, आता काय थांबवायचा प्रश्न आहे, आणि आता तर मला काहीच थांबवायचं नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला अक्षय माहीजवळ जातो आणि माहीला बोलतो, माही खरं तर तुझं चुकलं माही, खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आहे. आता या गोष्टीचा विचार करून तरी काय करू, आता सगळं काही समाप्तच आहे, त्यामुळे मला आता स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा अक्षय माहीला बोलतो, तू माझी खरी रमा नाहीस हे मला कळून चुकलंय आणि काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही हे सुद्धा मला आता समजलंय. त्यामुळे प्लीज तू माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो, आणि तू जर का माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी झालीस तर बरं होईल. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज स्वतःचा बोजा बिस्तरावर आणि इथनं निघून जा. तेव्हा मात्र माही बोलते, तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय ते? अहो जरा विचार करून बोला, मी तुमची खरी रमा आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अजिबात नाही हा, तू माझी खरी रमा नाहीस आणि तुला किती वेळा सांगायचं, तू माझी खरी रमा होऊच शकत नाहीस. त्यावेळेला लगेच रमा माहीच्या जवळ जाते आणि माहीला बोलते, माही शेवटी आमचं प्रेम जिंकलं. माही बघितलंस, तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा तू यांना तुझ्या जाळ्यात अडकवू शकली नाहीस. तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा तू माझा नवरा माझ्यापासून हिसकावू शकली नाहीस, माझं प्रेम माझ्यापासून हिरावून घेऊ शकली नाहीस. माई हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, कितीही काही झालं तरी तुला माझं प्रेम नाही मिळणार, पण तू मात्र माझं ऐकलंसच नाहीस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते, माहीला खूपच राग आलेला असतो आणि माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता मला सगळं काही समजून चुकलंय.
जे काही आहे ते सर्व तुमच्या समोरच आहे आणि मला आता या गोष्टीचा विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, काही झालं तरी मी तुमची रमा आहे, लक्षात ठेवा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अजिबात नाही, मी ही गोष्ट कधीच लक्षात ठेवायचा प्रश्नच येत नाही. तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालती हो, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही माही. तेव्हा मात्र माहीला धक्काच बसतो. माहीला काय करावं तेच कळत नाही. माही मोठ्याने बोलते, मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र सीमा बोलते, माही आता कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू अक्षयला माझ्या आमच्यापासून हिरावू शकत नाहीस आणि रमाची जागा तू घेऊच शकत नाहीस. प्लीज तू इथनं निघून जा. आता तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही, तू गेलीस तर बरं होईल. खरंच मला तू खूपच चांगली मुलगी वाटत होतीस, पण नाही, तू मात्र चांगली मुलगी नाहीस. माही, खरंच तुझं चुकलंय. त्यावेळेला लगेच माही बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, सगळं काही संपलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही स्वतःहून मुकादमांच्या घराबाहेर पडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.